नन्ही सी हसी
मुक्ताईनगर येथील पोलीस नाईक अक्षय सखाराम हिरोडे यांना राज्यस्तरीय आदर्श कार्यगौरव समाजरत्न पुरस्कार बहाल करण्यात आला आहे. मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी संस्थेच्या आयोजित राज्यस्तरीय गुणीजन गौरव महासंमेलन ऑनलाईन पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार वीस झूम ॲपवर तीस ऑगस्ट रोजी संपन्न झाला. राज्यातील विविध क्षेत्रातून पुरस्कारासाठी निवडलेल्या एकशे एक मानकऱ्यांमध्ये पोलीस नाईक अक्षय हिरोडे यांचा चौतीसव्या क्रमांकावर या सोहळ्यात मानाचा फेटा, मानकरी बॅज, महावस्त्र, गौरव पदक, सन्मानचिन्ह आणि मानपत्र या स्वरूपात राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. अक्षय हिरोडे हे पोलीस दलात नाईक पोलीस कॉन्स्टेबल या पदावर एस डी पी ओ कार्यालय मुक्ताईनगर येथे कार्यरत असून ते पोलीस दलातील कर्तव्य उत्कृष्टपणे सांभाळून त्यांनी केलेल्या समाजकार्याची पावती म्हणून मिळालेल्या या राज्यस्तरीय आदर्श कार्यगौरव समाजरत्न पुरस्कारामुळे त्यांनी त्यांच्या आईवडिलांना अर्पण केलं आहे. त्यांना मिळालेल्या पुरस्कारामुळे पोलीस दल व मुक्ताईनगर वरणगाव येथील नागरिकांकडून शुभेच्छांचा.